हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope सगळे छानच असणार आहेत. आज मी तुमच्यासाठी एक अनोखी recipe घेऊन आली आहे, ती म्हणजे आंबाड्याच्या भाजीची भाकरी. याचं महत्त्व सांगायचं झालं तर आपल्या गणपतीत ज्यावेळेस महालक्ष्म्या बसतात ना, त्यावेळेस सोळा भाज्यांमध्ये ही एक भाजी महत्त्वाची भाजी असते. सो इतकं छान याचं महत्त्व आहे. आणि माझी आजी तर असं सांगायची की ambadi जेव्हा आपण शिजवतो, ज्या पद्धतीने तुम्ही आता व्हिडिओत बघता आहात, शिजवल्यानंतर त्याचं जे पाणी असतं त्या पाण्यात आपण आपल्या तांब्या पितळीचे देव म्हणा किंवा भांडे म्हणा आरामात धुवू शकतो, कारण याची चव ही थोडी आंबट असते. सो इथे मी छानपैकी पानं एक जुडी आणली होती मी, ती छान धुवून छान उकळून घेतली. जसं आपण पालक उकळतो तसंच छान उकळल्यानंतर मी ज्वारीच्या पिठामध्ये याचा पल्प जो आहे तो छान मिक्स करून थोडंसं मीठ घालून मी छान मळून घेतलेली आहे आणि छानपैकी त्याच्या bhakri करते. इतकी पौष्टिक भाजी असते नाही, तुम्हाला जर तुमच्या आजूबाजूच्या परिसरातल्या बाजारात कुठेही जर भेटली तर तुम्ही नक्की ट्राय करा. याची डाळभाजीसारखी भाजीसुद्धा खूप छान लागते, पण मला bhakri खायची होती कारण ही bhakri अतिशय टेस्टी लागते. याला तुम्ही कुठल्याही प्रकारच्या चटणीसोबत खाऊ शकता, इतकीही छान bhakri लागते. खूपच सोपी पद्धतीची recipe आहे ही आणि तुम्हाला नक्की भेटलं तर माझी तुम्हाला हीच रेकमेंडेशन राहील की तुम्ही ही नक्की ट्राय करा, अतिशय सुंदर लागते. इथे मी भाजल्या मिरचीच्या चटणीसोबत ही सर्व केलेली आहे. तुम्हाला जर याची recipe हवी असेल तर तीही मी नक्कीच लवकर शेअर करीन. आणि मस्तपैकी मी माझ्या बाबांकडनं कांदा फोडून घेतला होता. या तीन गोष्टी एकत्र आल्या ना की हा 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 इतका सुंदर वडा येतो. <laughs> आमच्या विदर्भात बोलायची पद्धत आहे ही. अतिशय सुंदर असं जेवण आहे हे, तुम्ही बिलीव्ह करणार नाही. ही चटणी आणि या भाकरीसोबत कांदा असला की हे हे जेवण म्हणजे पूर्णत्व असं वाटतं. कुठल्याही भाजीची किंवा भाताची गरज भासत नाही. सो तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा. तुमच्या जर बाजारामध्ये आसपासच्या ही भाजी भेटली तर नक्की तुम्ही यातली एक जुडी घेऊन या आणि ही नक्की ट्राय करा. तुम्ही बघत असाल bhakri किती छान फुलली होती, त्याच्यानंतर त्याला किती छान पापुद्रासुद्धा आलेला आहे. खूप सुंदर लागते ही bhakri, नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी प्युअर व्हेजिटेरियन रेसिपीज बनवते. सो तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल किंवा माझ्या बनवलेल्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच माझं चॅनल चेकआउट करा. भेटते नवीन recipe सह, तोपर्यंत बाय बाय.